पार्टी ऑफ इंडियाचा आठवले साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चलो खेड.
आदरणीय साहेबांचं आगमन या ठिकाणी होत आहे. आपण सर्वांनी उठून टाळ्यांच्या गजरात त्यांचं जोरदार आपण स्वागत करायचं आहे. रामदास आठवले साहेबांचं या ठिकाणी आगमन आहे. आठवले साहेबांचा, आठवले साहेबांचा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या प्रणव गायकवाड ब्लॉग्सला.
सो हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मी तुमचा मित्र प्रणव गायकवाड आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आज आपण चाललोय खेडला. कोण कोण आहे? मी आहे, पप्पा आहेत, आपला आशिष भाऊ आहे वागणीवाला, ॲवी आहे, परत पत्या आणि सुजल आहे, आणि आमचे काका आहेत, दोन काका आहेत आमचे. ते आता वाजलेत 6:35 झालेत, 6:30 निघणार होतो आम्ही. आता इथं बघा आपली गाडी पण रेडी आहे. गाडी इकडं लावलेली रात्री, पण आता इकडं काढून ठेवली. मग आता निघतोय आम्ही, दाखवतो तुम्हाला सगळे आल्यावरती पण दाखवतो. 7 वाजणार आहेत 100% निघाला. आणि हे बघा आमच्या काकांची एंट्री झालेली आहे. हे बघा काहीच आता निघलोय आम्ही. सगळी जण रेडी आहेत, आता निघतो एक फोटो काढून. हे बघा. हा घेऊ ना सगळ्यांचा. निघलो आम्ही, आम्ही मागे आहेत तिघं. इकडं पप्पा आहेत, इकडं सुजल, इकडं काका, पुढं बाप्पा आणि भाऊ. चला भेटतो तुम्हाला पुढं. थांबलो आता इथं कर्जतला आम्ही. सगळ्या गाड्या येतील तेव्हा निघू. हे बघा आपला भाऊ इकडे गाडी लावली, उतरले सगळे. आणि आमचा आप्पा चहा प्यायला गेलेत. सगळ्या गाड्या येतील आता असते असते. इकडे एक आले आणि डालिमकर साहेबांची गाडी तिकडे क्रेटा. चला मग आता चहा बी पिऊ, सगळे आली का निघू. साईडच्या अमृततुल्य गाईच, एक नंबर चहा घेतला. काय बाई आहे का नाही? ओके बोलते. गँग येत चालली आता असते असते सगळी येतात. सुजल भाई हे चहा नाही पित, यांना चहा नको, यांना दूध पाहिजे.
पार्टी ऑफ इंडियाचा आठवले साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चलो खेड.
साहेबांचा कार्यक्रम हा वेळेत होणार आहे. साहेब काय ट्रेननी येत आहे, मांडवी तिथं साधारणतः 10:45 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत पोहोचते. साहेब फक्त 3.5 तास कार्यक्रमामध्ये आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. कार्यक्रम 12 वाजता सुरू होणार आहे. तुम्ही कुठेही कुणीही टाइमपास करायचा नाही. प्रत्येकाने तिथं आपण तिथं माझी गाडी थांबेल, माझ्या पुढे कुणी जायचं नाही.
तिथं थांबेल माझी गाडी, तिथं नाश्ता करायचा, नाश्ता चहा पाणी घ्यायचा, तिथेही टाइमपास करायचा नाही.
लक्षात आहे ना.
पहिले कार्यक्रमाच्या ठिकाणी, खेडच्या ठिकाणी पोहोचायचं. कमीत कमी नाही म्हटलं तरी आपल्याला 4 तास लागणार आहे, याची सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घ्यायची.
आता पोचलोय खोपोलीत. येते खोपोली म्हणजे इसायमल पाटा काय बोलतात त्याला, तिथं आहे. CNG भरायला घेतले, CNG टाकून झाले. आता गाडीत थोडासा पेट्रोल नको, पेट्रोल टाकायला घेतले थोडी. पेट्रोल होतं तिच्यामध्ये थोडा, आधीच होता 7-8 लिटर असेल, 7-8. आता 500चा टाकायला घेतलाय तरी पण एक सहारा म्हणून. काय बोलतो मग?
काय नाही, आता जायचंय बापू.
हा बोला. 710चा टाक पेट्रोल. कुठे बाजूला? 710, 710चा मला वाटलं 500चा टाका, ते 710. चला टाकून मग निघतो आम्ही.
गेम झाली सगळी.
नाही अंग कापतो दादा तू.
अरे उत्तम, आपण भाकरी तुझा डबा आहे ना, दे ना साहेब, काय नाही देणार.
नाही नाही, असा कुठं काचा सोबत.
येणार आहे का? एक घास सात दोन भाऊ.
तीन टाइम काय?
माझं तीन टायमाचं जेवण आहे. तू देशील मला नंतर पार्सल घेऊन? बोल आता देतो तुला.
कोणाला?
दाल भात इथं शिवभोजन पण नाही.
हे गेले 500 गेला.
तू दे तू.
काही मानगावला पोहोचू आता.
मी देतो ना, चल ना, मीच देतो ना.
10 किलोमीटर राहिलं मानगाव. मग काय
अरे तू आता
किती वाजला? कटिंग केल्या सगळ्या.
काय कटिंग? अरे सगळ्यांना अख्खी पुरी मागवणार होतो अख्खा तिथं.
किती झालं? किती बिल झालं सांग ते आता?
बिलाचं नाही बघायचं. मी काय म्हणतोय,
500 रुपये पडलं ना मामाचं.
सगळ्यांना मी चहा बाजूला गेला, तर तिथे गेल्यानंतर काय म्हणतो, अरे एवढं चहा आणलाय फुल, एवढं नको, एवढं नको चहा आहे. मग त्यांनी लगेच आवड हाफ केलं.
किती होत्या? सात होत्या त्या, मी बघितल्या.
अरे 8 चहा झाली बाबा. काही असो ना, पण तुम्ही बाकीच्यांनी नाही घेतलं.
अरे मामा पैसे पडलं मामाचं.
सात हा?
500 रुपये पडलं ना कंगवा काढताना.
कधी?
नाही, आता नाही रे, मागच्या टायमाला
आज नाही, मला वाटलं आज पडलं.
जुनी बात आहे रे.
अरे मामांनी आता सांगितलं ना मामाला.
अरे काय माहिती का,
मला वाटलं आता पडलं.
तू काय गेला असं ना का वरच्या खिशात ठेवतो ना.
वरच्या खिशात ठेवतात ना मामा.
आणि तो कंगवा आहे ना तो तुझा.
कंगवा करताना पडलं असती.
थांबलोय नाश्ता करायला इथं पंपाच्या बाजूलाच आहे. हा बघा, ओके मध्ये कार्यक्रम आहे एकदम. चला नाश्ता करू. हा चला पटापट, चला घ्या वर का सेटअप मस्त आहे.
3-4 बाटल्या.
एकत्र ठेवा, हे फेकू नका पत्रावळी अजिबात.
टनल आलाय का इथं आता? टनल मोठा आहे वाटत लय. काय त्यात आम्ही नाशिक बोलतोय, महाड सोडलाय आणि आता झोपलोय बघा. हे बघा, ह्यो जागा आहे.
काहीच आता आम्ही पोचलोय खेडला.
जा आता एंट्री घे साहेबांची आणि आपला गाडीमध्ये
आता ते गेलेत तिघ जण, पप्पा आणि काका गेलेत, आम्ही आहेत. लय डेंजर राईच, फुल एसी कंटिन्यू चालू चालूच, बंद म्हणजे एसी नाही ना, बंद केले का आमच्या भाऊसाहेबांना लगे गरम वाचा मध्येच. गाडी बिडी वाली घे ना.
चॉकलेट घे ती.
घे, कुठला पाहिजे, कुठला पाहिजे बघ.
इकडं धर, कोणता पाहिजे तो घे.
ए मी पण चल. गाईज आता आम्ही चाललोय तिकडे आतमध्ये.
हे गाड्या बघ, गाड्या बघ. इकडं कुठं घेतो?
गाड्या बघा, आपला डिक्सल नाही हो मध्ये चालायला रोडच्या. चला ए घाबरे
कोणच नाही भिजणार, कोणच नाही भिजणार.
नको खाली गेले, दिसतोय मी.
हे पण मागाशी हवी नाही का सिम त्याला?
कुठं?
चार्जिंगचा काय झाला?
कुठं? काय रे फोन वर पाणी पडले.
गाडीत
हा आता झाला का क्लिअर? झाला. हा बोल, काय बोलतो?
इथं कंटिन्यू पाऊस आहे का?
यो बोलतो फोन चार्जिंगच होईत ना पाण्या. मी बोललो अरे मग चावी चालू होईल तेव्हा चार्जिंग होईल ना.
तो फोन करा तिकडे.
आणि तुम्ही असं बोलता का? आयफोन वापरतो तो पण. हा सांग कुठला?
Pro Max.
Samsung iPhone, Samsung iPhone. राजू जाऊन नवीन ब्रँड.
एका छत्रीत चाललंय चार जण. बोल जोरात आहे रे कार्यक्रम.
आम्हाला पाहायला मिळाले. तेव्हा कृपया आपण सर्वांनी आसनस्थ व्हायचंय. थोड्याच वेळामध्ये आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आदरणीय साहेबांचं आगमन या ठिकाणी होत आहे. आपण सर्वांनी उठून टाळ्यांच्या गजरात त्यांचं जोरदार आपण स्वागत करायचं आहे. नामदार आठवले साहेबांचं या ठिकाणी आगमन आहे. आठवले साहेबांचा, आठवले साहेबांचा, आठवले साहेबांचा.
छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोकणवासी इथं जमले आहे सारे, कारण कोकणचे अध्यक्ष झालेले आहेत प्रकाश मोरे.
महाराष्ट्रात वाहत आहे महायुतीचे वारे, महाराष्ट्रामध्ये वाहत आहे महायुतीचे वारे. द्या तुम्ही सर्वांनी जय भीम, जय महाराष्ट्र, जय नारे.
भव्य असा सत्कार या ठिकाणी आपण करत आहोत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आणि रामदासभाई यांच्या देखील वतीनं आदरणीय साहेबांचा या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात येत आहे.
काही तिकडं सत्कार झालंय, आम्ही चाललो इकडं आपल्या गाडीकडं. गाडीचा स्टार्टरच बसत नाही.
आशिष भाऊंनी फोन केलता.
हा, काहीतरी झालाय विषय गाडीचा, काय माहिती, आता जाऊन बघतो. मग अजून तो एकदम ओके होती. घे काहीच गाडी तिथं फिरवत आणले मागून 100 मीटर मागणं गोल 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 पक्का. ए काय केला यांनी? हे बघ, सेल्फच बसत नाही गाडीचा.
हे थांब,
थांबा, भेटतो नंतर. आमची मेहनत सफल झाली, दुसऱ्या गेअरवर गाडी उठवली शेवटी.
पहिल्या गिअरला गाडी ना उठत, रिव्हर्स नाही तर दुसऱ्या गिअरच मारत.
लय डेंजर जमलं.
भाऊजींची शाईन.
एवढी फिरवले ना आम्ही गाडी, म्हणजे अशी एवढीच जागा आहे, त्यात पुढं मागं पुढं मागं वाकडी तिकडी हुरूम झाले. जाऊ दे, तो गेला आता गाडी फिरवाला. डेंजर गाडी आपली. हे बस पत्या पुढं एकाने. आता जा बस जा. हा. उरुम उरुम उरुम. एसी लाव बाबा, पहिली एसी लाव. लावली एसी, आपलीच बंद आहे. नीट लाव दरवाजा, लाव दारात. शाबास.
ए टाक मागच्या खाण्यात टाक आपल्या.
गाईज मजा आली गाडी टाकलेला. आता जाऊ. विषय काय झाला मला नाही समजला पण.
अरे त्याला बोला होता.
गाईज तो माणूस आहे ना पप्पांच्या बाजूला, तो आम्हाला गाडी लावून देत नव्हता. म्हणजे त्याचा म्हणणं होता का इथे गाडी लावू नको, टायर फाटेल. आणि ह्यो त्याला म्हणतो महाराष्ट्र पोलीस आहे, मी महाराष्ट्र पोलीस.
साहेब साहेब.
हे चल बॅटरीवाला कुठे शोध. धक्का मारून चालू केली गाडी आम्ही.
काय झालं काय माहिती.
सीट माग घ्या, एवढा पुढे कुठे गेलाय?
हापीच नाव झाला त्याचा.
नाही बाया, काय नाही, तुम्ही ती चुकी केली थोडी.
बायानी गडबडला गडबडला बाया.
पलटी मारली बघितली.
हा ना, तर रोट्या खाच्या.
बरोबर आणलं ना
आता तर पत्या इथं येतील इथं.
येतात ते बघ गाडी काढायला मी सांगितलं.
इथं चांगलं
हात फोल्ड करायचा, हात वर घ्यायचा, तेच काम
काही
हॅपी धाबा.
होतं.
हॉटेलचं, हॉटेल म्हणजे ढाब्याचं नाव आहे हॅपी ढाबा.
ए हो का हॅपी हॅपी
आणि बाया मागाचं मला गोपी का ढाबा, गोपी का ढाबा.
अरे बप्पी पप्पी सगळी घेतलेली आहेत ना, म्हणून लाव गाडी मस्त पार्किंग.
बरोबर. आहे तिथं जागा बघ.
जादू की पप्पी ले जाऊ आपी.
अरे चांगलं आहे, क्वांटिटी पण चांगली आहे. आणि
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहेत <laughs> हॅपी.
ये जाऊनी.
हे आमचा भाऊ आवी, आवी याच्या बसे ये रे, ये बोलो ना.
तो वाला.
अरे चल.
हे
<laughs>
एक नंबर
वॉशरूम आता आलो इथं. जागा शोधतोय, जागा शोधतोय म्हणजे जागा भेटलेली आहे. इकडं बसले आता. आई बाय बस
आता बसतो आम्ही खाऊ गेला.
ठाव गेला. मी पण बसतो आता इकडे नाही तर तिकडे. स्टार्टर
नुसता खाव पायाला दोन्ही.
मेन कोर्स पण आला आता. अंडी सांगितली का काय? अंडी आहे का रे?
ये भाकरी का.
आणि हे काय बोलतात आता, रोटी सांगितली, रोटी रोटी. ठीक आहे, आता खातो आणि मग भेटतो तुम्हाला. काहीच जेवण झालाय. मला तर अजिबात जेवण आवडलं नाही.
किती भारी सर्व लिहिलंय त्याने. पाच चॉकलेट पान.
यांनी पण तो चॉकलेट पान घातलाय. काहीच आता झालेत 4:45 आणि आता थांबलो CNG भरायला. जेवण निघलो 4:15ला. अर्धा तास रनिंग केली. गाडी एकदम चमकते. हे बघा इथं कसली बसले. जिथं पण CNG भरतो तिथे जाऊन बसतात. काहीच परत एकदा थांबलेलो आहोत चहा घ्यायला. घे
घे म्हणजे
घे. येवले चहा. हे बघा सर्वजण आहे. दाखव काय काय घेतलंय, दाखव दाखव. 5 रोल 1 केक.
एक एक त्याच्या आठवणीचा आहे.
साहेब आहेत आपले. खर्चे का टेन्शन नाहीये कोई.
दादानी केकच घेतला होता ह्यो एक, पण आता खाल्लाच जाऊ दे. हे बोललो त्याला नाही जर खा दर बाळा खा दर.
जरी ठेव, जमा कर आपल्या ह्याच्यात, नंतर खाऊ.
हे ही पोरं काय खाईत नाही, यांना बोललो घ्या घ्या घ्या, यांच्या बलेच कोंबाला घेतलाय टिंब टिंब, ते तुम्ही समजून जा. आणि परत काय येऊ नका तुम्ही. आता आता गाडीत गेला, लाजत गाजत गेला तो.
आता गेला गाडीत कोंबाला.
मित्रांनो पाऊस असा पडतोय ना,
अफाट
अफाट म्हणजे खूपच. हे बघा, बोला काय बोलता.
खूप पाऊस चालू आहे सध्या. जवळजवळ 3 तासाचा इशारा दिलाय, आणखी जोरात पाऊस पडणार आहे.
गाईज आता आम्ही आलोय खोपोली पर. खोपोली म्हणजे हाल फाट्यावर आहे. मी राहिलो हाल फाट्यावर आहे. आता चावलं पाणीपुरी खायची इच्छा झाली सगळ्यांना.
ब्लॉग बनवतो.
आता खातो पाणीपुरी. आईला आई बाय आई बाय आई बाय आई बाय. ए बोला चला पटापट, काय पाहिजे?
हे काय एवढं आहे, रगडा आहे.
दाबेली पण आहे रे. दाबेली तुला काय पाहिजे?
शेवपुरी घे सगळ्यांना.
शेवपुरी घे, शेवपुरी घे आपल्याला.
पाणीपुरी घे, पाणीपुरी इथं पाणीपुरी तर खायला नाही रे, अशी प्लेटीत देते.
नाही, पाणी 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 चालेल ना.
तशीच गप्पा. पाणीपुरी घे मामा सगळ्यांना.
चचा चचा बघ ना मागे, चचा चचा
हो, घे थोडं.
त्यांना भेटली नाही गाडी. गाईज, झालं नाश्ता करून आता निघतोय. निघतो म्हणजे थोडा एक 5-10 मिनिटं ब्रेक घेतो, कारण कंटिन्यू भाऊ गाडी चालवतोय ना, 15 मिनिटं तरी थांबतो इथं. त्याचा मग पाय बी दुखत असेल, मागाशी डोका दुखत होता त्याचा, आता झालं थोडा क्लिअर. इथंच एंड करतो आजचा ब्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.